जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे, खाली बसा. अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व खाली बस. साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तो राक्षस आहे का?
नमस्कार, आपण पाहत आहात Publicraj News. Chhatrapati संभाजीनगरमध्ये गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमात राडा. मंत्री abdul sattar यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात राडा झाला आहे. मंत्री abdul sattar यांनी कार्यक्रमात शिवराळ भाषेचा वापर केला व पोलीस यांना लाठीचार्ज करण्याचे आदेश देखील दिले व कंबर तुटेपर्यंत लाठीचार्ज करा असं वक्तव्य केले आहे. बघा हा abdul sattar यांच्या कार्यक्रमाचा व्हायरल व्हिडिओ.
परंतु नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे, खाली बसा. अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लॉकअप मध्ये पाठीमागं. दोन मिनिटात सरळ होतं. हे तुम्ही बसा. हे बी बसवा, हे नाही काढा. यांना एक चांगला टोला द्या. दोन मिनिटात सरळ होतात. मला माहित आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असल तर त्या कंबळा मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली बसा. ए खाली बस. हे समोरचं जे आहे ना, याला पहिले घ्या, नळी धरा त्याची आणि त्याला घूड घडून टाका. दोन मिनिटात बसतो. किती शिकवलेला पोपट असला तर मला आठवण आहे, मी सर्व कार्यकर्ता. अरे खाली बैस, ए खाली बैस, बाहेर जाय. अरे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस. साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तो राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद घ्या. बसा खाली. हे पोलीस, एक हजार पोलीस आहे, हाना यांना. पन्नास हजार लोकांना काय फरक पडतो? हे जे बोगस लोक आहेत ते फक्त वाद करण्यासाठी आलेले इथं. मला माहित आहे का हे जे बसले नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. तुम्ही तुमच्या आई बापाची अवलाद असाल तर खाली बसा, नसाल तर घरी जा तुमच्या.